नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी व संपूर्ण गणेशोत्सव विशेष बिना कांदा लसूण बाप्पासाठी सात्विक naivedya thali. ही thali अतिशय सोपी व चविष्ट आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या या सात्विक थालीतला सर्वात पहिला पदार्थ आपण बनवणार आहोत ते म्हणजे मटर पनीरची भाजी. त्यासाठी आपण सुरुवात पनीर तळण्यापासून करूया. एक पॅन गरम करून त्यात दोन चमचे तेल घातलेले आहे. पनीरचे मी अशा प्रकारे चौकोनी व थोडे जाड असे पीस केलेले आहेत, ते आपण तेलात सोडू. इथे मी पाव किलो म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तो दोन्ही साईडने सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. परतून झाल्यावर तो आता मी हळदीच्या पाण्यात काढत आहे, ज्यामुळे पनीर चिवट किंवा कडक होत नाही, सॉफ्टच राहतो. इथे मी रूम टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे. आता आपण भाजीच्या ग्रेव्हीसाठी लागणारं वाटण करून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी अजून थोडं तेल ॲड केलेलं आहे. त्यात आता मी एक छोटा चमचा जिरे घालते. जिरे छान तडतडल्यावर त्यात आता मी अर्धा इंच आलं घालत आहे. सोबतच चार टोमॅटो कापून घेतलेले आहे ते घालते व थोडीशी कोथिंबीर देठासकटच घालते. इथे मी बारा ते पंधरा काजूगर घेतलेले आहे, त्याऐवजी तुम्ही मगजबी सुद्धा वापरू शकता. आता ह्यात मी अर्धा चमचा मीठ घालते, ज्यामुळे टोमॅटो लगेच मॉइश्चर सोडायला मदत होते. आता हे मिनिटभर परतून झाल्यावर त्यावर मी झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवरती ठेवते, म्हणजे टोमॅटोचा जो कच्चापणा आहे ना तो निघून जाईल. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया व हे थंड करून नंतर एका मिक्सरच्या भांड्यात काढून याची छान अशी बारीक पेस्ट करून घेऊया. ही पेस्ट तुम्ही आदल्या दिवशीही सुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे जेव्हा भाजी बनवायचं असेल तेव्हा जास्त घाई होत नाही. एका कढईत दोन चमचे तेल घालते व त्याच सोबत एक मोठा चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुपामुळे भाजीला अगदी उत्कृष्ट अशी चव येते. त्यात आता मी अर्धा चमचा जिरे घालते.
जिरे छान तडतडल्यावर त्यात आता मी अर्धा चमचा हळद घालते. गॅस मंदच ठेवायचा आहे. सोबतच एक चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला व एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. नंतर एक चमचा किचन किंग मसाला व एक चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे. मसाले ॲड करताना गॅस मंदच ठेवून ते परतायचे आहेत, नाहीतर मसाले जळू शकतात. आता ह्यात आपण वाटलेली पेस्ट ॲड करायची आणि छान मस्तपैकी मिनिटभर आपल्या तेलात आणि मसाल्यांबरोबर ती परतून घ्यायची आहे. त्याचसोबत मी पाऊण ग्लास पाणी ॲड केलेले आहे. आता मस्तपैकी एक उकळी आल्यानंतर त्यात मटार घालायचा आहे. इथे मी एक कप फ्रोझन मटार यूज केलेला आहे. तुम्ही फ्रेश मटार सुद्धा यूज करू शकता. जर तुम्ही फ्रेश मटार यूज करणार असाल तर त्याला आधी बॉईल करून घ्या थोडं. त्याचसोबतच मी आता चवीपुरतं मीठ घातलेले आहे. मस्त मिक्स करून घ्यायचे व कढईवर झाकण ठेवून त्यात वरती पाणी ठेवायचं व पाच ते सात मिनिटं भाजी मध्यम आचेवरती शिजू द्यायची. सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मटार अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता मी भाजीत अर्धा चमचा एवढी साखर घालत आहे, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो व चवही छान येते. भाजीत आता आपण पनीर ॲड करूया. पनीर सर्वात शेवटी ॲड करायचा किंवा तुम्ही खाताना देखील पनीर सर्व करू शकता. शेवटी भाजीत मी दोन चमचे फ्रेश क्रीम ॲड करते. सोबतच थोडी कसुरी मेथी क्रश करून घातलेली आहे व बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त अशी चविष्ट अशी आपली बिना कांदा लसूणची मटर पनीरची भाजी रेडी झालेली आहे. आपल्या बाप्पाच्या सात्विक थालीतला दुसरा पदार्थ म्हणजे पारंपरिक पद्धतीने आज आपण कोबी चणाडाळची भाजी करणार आहोत. इथे मी अर्धा किलो एवढा कोबी घेतलेला आहे, तो आपण चिरून घेऊया. अशा प्रकारे उभा चिरून त्याचे देठ काढून टाकायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे उभट पकडून पातळ अशी कोबी छान चिरून घ्यायची आहे.
सर्व कोबी चिरून झाल्यानंतर छान स्वच्छ धुवून घ्यायचा व एका चाळणीत ठेवायचा, म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघून जातं. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. एका कढईत मी तीन मोठे चमचे तेल घालते आहे. तेल छान गरम झाल्यावर त्यात एक छोटा चमचा राई घालायची. राई छान तडतडल्यावर जिरे घालायचे. फोडणीतच हिंग घालायचे. कोबीची भाजी पचायला थोडी जड असल्यामुळे हिंग आवश्यक घाला. त्यानंतर बारा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि सुवास फार छान येतो भाजीला. लगेचच मी त्यात चार ते पाच बारीक चिरलेली मिरची घालते. अर्धा मिनिट ह्या मिरच्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. फोडणीच्या तेलातच एक चमचा हळद घालायची आहे, म्हणजेच आपल्या भाजीला रंग फार छान येतो. सोबतच चिरलेला कोबी घालून घ्यायचा व चणा डाळ सुद्धा घालायची. ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता मस्त सर्व मिक्स करून परतून घ्यायचं. छान परतल्यानंतर भाजीवर झाकण देऊन भाजी दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवरती शिजवून घ्यायची, पण अधेमध्ये भाजी परतायची आहे, नाहीतर भाजी खालून लागू शकते. आता ह्यात मी एक छोटा चिरलेला टोमॅटो घातला आहे. सोबतच चवीपुरतं मीठ घालते आणि एक चमचा धणेपूड वरून घालत आहे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. मस्त भाजी परतून घ्यायची आहे व पुन्हा एक वाफ काढून घ्यायची आहे. तयार आहे आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली चणाडाळ कोबीची भाजी. वरून मस्त भरपूर खवलेलं खोबरं घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मस्त मिक्स करून मिनिटभर परतून गॅस बंद करायची. बाप्पाच्या सात्विक थाळीतला आपला तिसरा पदार्थ तो म्हणजे कांदा लसूण विरहित मसाले भात. ब्राह्मणी मसाले भात सुद्धा बोलू शकता आपण. सर्वात आधी आपण मसाले भातासाठी तांदूळ भिजत घालून घेऊया. इथे मी दोन छोटे पेले बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. तो दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवायचा आहे. आता आपण मसाले भातासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया.
इथे मी मिक्सरच्या एका भांड्यात मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. पाणी न घालता भरडच वाटून घ्यायचे आहे. भात आपण कुकरमध्येच करणार आहोत, तरी सुद्धा तो छान मोकळा व चविष्ट असा बनतो. दोन मोठे चमचे तेल घातलेले आहे मी कुकरमध्ये. तेल तापल्यावर लगेच मी त्यात एक चमचा जिरे घालते. जिरे तडतडल्यानंतर दोन तेजपत्त्याची पानं मी घातलेली आहेत. सोबतच छोटा तुकडा दालचिनी, एक मोठी वेलची व दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. खडे मसाले तेलात छान परतून घ्यायचे. सोबतच मी काजू घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास घाला, ते ऑप्शनल आहेत, किंवा आवडत असल्यास बेदाणे सुद्धा तुम्ही घालू शकता. छान असं परतून झाल्यावर त्यात आपण वाटलेलं वाटण टाकायचं आहे. ते पण छान परतून घ्यायचं आहे तेलावर. त्यानंतर त्यात एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता यात एक चमचा हळद घालायची आहे. गॅसची फ्लेम मंद ते मध्यमच ठेवायची आहे. एक छोटा चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला मी घातलेला आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर व हिंग सुद्धा घालायचा आहे आणि परतून घ्यायचे आहेत. मसाले भातमध्ये मी फक्त मटार आणि एक बटाटा छोट्या फोडी करून घेतलेला घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ऍड करू शकता. दोन्हीही छान परतून घ्यायचं आहे तेलावरती. आता चवीपुरतं मी मीठ घालत आहे. हे संपूर्ण भातासाठी लागणारं मीठ मी एकदाच घालत आहे. सोबतच एक ग्लास पाणी मी घातलेले आहे. मस्त मिक्स करून घेऊया. पाण्याला छान खळखळून उकळी यायला हवी, त्यासाठी कुकरचं झाकण असं वरच्यावर झाकून ठेवते. मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी भातात एक चमचा साजूक तूप घालत आहे. त्यानंतर एक छोटा चमचा मी बिर्याणी मसाला किंवा तुम्ही गरम मसालाही घालू शकता. सोबतच भिजत ठेवलेल्या तांदळाचे सर्व पाणी काढून ते तांदूळ घालत आहे. कुकरचं झाकण बंद करून दोन शिटी काढून घेऊया, म्हणजे आपला मसाले भात अगदी योग्य प्रमाणात शिजेल. दोन शिटी झाल्यानंतर आपल्याला गॅस एकदम मंद करायचा आहे. शिटीसोबतच भाताचा अरोमा इतका सुंदर आलेला आहे ना, मस्तच. दोन मिनिटांनंतर तुम्ही कुकर ओपन करून पाहू शकता. आपला सात्विक चवीचा मसाले भात रेडी झालेला आहे. छान शिजलेला देखील आहे आणि मऊ, सोबतच मोकळा सुटसुटीत झालेला आहे. दोन्ही भाज्या झाल्या, भातही झाला. आता भाकरी बनवून घेऊया. इथे मी तांदळाची उकड काढून करतात ना आगरी पद्धतीत, तीच भाकरी करत आहे. त्याचसोबत मी बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक सुद्धा बनवले आहेत.
ते तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने कळ्या न करता सुबक असे मोदक बनवले आहेत. आता आपली भाकरी सुद्धा रेडी झालेली आहे. तिखट झालं, गोड झालं, आता थोडं चटपटीत सुद्धा असलं पाहिजे, म्हणून आपण झटपट असा चटपटीत बुंदी रायता सुद्धा बनवणार आहोत. इथे मी दही घेतलेलं आहे, मस्तपैकी फेटून घ्यायचं दही. त्यानंतर त्यात मी एक चमचा साखर घातलेली आहे, अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा चमचा जिरं पावडर घातली आहे. त्यानंतर बुंदी घालायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. मस्त चटपटीत बुंदी रायता तयार आहे. वरून थोडीशी मिरची पावडर घाला, एकदम चविष्ट असा लागतो बुंदी रायता. अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी व संपूर्ण गणेशोत्सवासाठी बनलेली कांदा लसूण विरहित सात्विक naivedya thali तयार झाली आहे. मंडळी, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृतिकाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि बाप्पाचा आशीर्वाद भरभरून सर्वांना मिळो हीच प्रार्थना. ganpati bappa Morya.